माय लॉर्ड, हे चेक बाउन्स प्रकरण आहे. आरोपीने कधीही पैसे दिले नाहीत. नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टच्या कलम एकशे अडतीस नुसार आरोपी कर्ज फेडण्यास बांधील आहे.
नमस्कार मित्रांनो, आजकालच्या या डिजिटल युगामध्ये आज आप- आपण व्यवहार करतो, एकमेकांना पैसे देतो, ते डिजिटल स्वरूपात असतात. बऱ्याच वेळा ते आपण ऑनलाईन पाठवतो. अशा काही व्यवहारांमध्ये आपण पैसे दिल्यानंतर किंवा कोणत्याही वस्तू खरेदी केल्यानंतर त्या वस्तूपोटी र- पैसे परत घेण्यासाठी आपण चेक घेतो. त्या चेकमध्ये बऱ्याच वेळा आपण माहिती लिहून घेतो किंवा काही वेळेस कोरे चेक घेतो. ते माहिती जे माहिती लिहून घेणं, त्या जे जो चेक देतो त्याच्या हस्ताक्षरात लिहून घेणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. तसेच हे आजकालच्या डिजिटल युगामध्ये व्यवहार करत असताना चेकने व्यवहार करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जेणेकरून चेकच्या व्यवहारामुळे कोर्ट निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट या कायद्याखाली त्या केसेसद्वारे कोर्टात दाखल करून आपण ते पैशाची वसुली करू शकतो. तर जर एखादा व्यवहार आपण एका व्यक्तीशी करत असेल, समजा एक लाखाचा व्यवहार आहे व त्या व्यवहारापोटी आपण जर समोरच्याकडून वेगवेगळ्या रकमेच्या, जसे की वीस वीस हजार किंवा पंचवीस पंचवीस हजारचे वेगवेगळे चेक घेतले व आपले एक लाख रुपये हा व्यवहार पूर्ण होत असेल, अशा केसेसमध्ये आपण कोर्टामध्ये वेगवेगळ्या केसेस दाखल करू शकतो का? तर अशा वेळेस की एका व्यवहारासाठी वेगवेगळ्या के केसेस असतील तर त्या क्वॅश कराव्यात, म्हणजे त्या काढून टाकाव्यात व एकच केस त्या व्यवहारासाठी चालवावी. परंतु जर का व्यवहार मो म्हणजे अमाऊंट मोठी असेल व चेक वेगवेगळे असतील व तो व्यवहार पूर्ण होत असेल व त्याची रकमे एवढाच व्यवहार तो सा साध्य होत असेल, व्यवहार पूर्ण दिसत असेल, तर त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये त्या दाव्याच्या विरुद्ध ज्यावेळेस पक्षकार गेले त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिला की जर तुमचा व्यवहार हा पूर्ण होत असेल व त्यासाठी वेगवेगळे चेक असतील व त्यासाठी वेगवेगळे केसेस दाखल करावे लागत असतील तर त्या सर्व केसेस चालतील, परंतु त्यासाठी व्यवहार पूर्ण होणे गरजेचं आहे. त्यासाठी व्यव व्यवहार सिद्ध होत असल्यास तुम्ही एका केस चेक एका रकमेसाठी एका व्यवहारासाठी जेवढ्या चेक आहेत तेवढे तुम्ही केसेस दाखल करू शकता व त्याप्रमाणे केसेस मार्फत वसुली करू शकता. अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. त्या केसचं नाव आहे सु सुमित बन्सल विरुद्ध M G I developers and promoters. याची निकालाची तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस. तर तर तुमचाही असे काही व्यवहार झाले असतील व एका केसेसाठी वेगवेगळे चेक घेतले असतील, एका रकमेसाठी वेगवेगळे चेक घेतले असतील तर ते वेगवेगळे चेक हे कायद्याने चालू शकतात व त्या प्रत्येक चेकसाठी तुम्ही स्वतंत्र केस दाखल करू शकता. परंतु त्या पद्धतीने तुमचा व्यवहार हा सिद्ध होणं गरजेचं आहे. जसे की तुमच्या खात्यावरून ते पैसे त्या दिवशी काढलेले असल्यावेत व ते समोरच्या व्यक्तीला दिलेले असावेत, ते पोच झालेले असावेत. त्याप्रमाणे व्यवहार झाला असल्यास तर तो तुमचा व्यवहार सिद्ध को कोर्टाने कोर्टामध्ये सिद्ध झाल्यास ती चेकची केस तुम्हाला चालू शकते व सुप्रीम कोर्टाच्या सुमित बन्सल विरुद्ध एम जी I developers व प्रमोटर्स यांच्या या नुकत्याच झालेल्या तारीख आठ एक दोन हजार सव्वीस रोजीच्या निकालाप्रमाणे तुम्ही एका रकमेसाठी विविध केसेस दाखल करू शकता. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कोर्ट कचेरी या फेसबुक व इंस्टाग्राम पेजेसला फॉलो करा. नमस्कार.